भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त नवीन नाशिक सिडको भागामध्ये भव्य दिव्य अशी एकसष्ट फूट उंच बाबासाहेबांच्या मूर्तीचा मुख्य देखावा पवननगर येथील पाटील ग्राउंडवरती साकार होणार आहे आणि या पार्श्वभूमीवर पवननगर मैदानावरती भूमिपूजन सोहळा नुकताच संपन्न झालाय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्तानं नवीन नाशिक सिडको भागामध्ये भव्य दिव्य एकसष्ट फूट उंच बाबासाहेबांच्या मूर्तीचा मुख्य देखावा पवननगर येथील पाटील ग्राउंडवरती साकार होणार आहे. यासाठी सिडकोमधील नागरिकांना चौदा एप्रिल रोजी हा देखावा बघायला मिळणार आहे. जयंतीच्या पार्श्वभूमीवर जयंतीच्या पार्श्वभूमीवर पवननगर मैदानावरती भूमिपूजनाचं आयोजन करण्यात आलं. भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तसेच बुद्ध वंदना घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. Mukesh Shahane young friend circle तसेच गौरव केदार, विनोद मगर यांच्या वतीनं भव्य दिव्य अशी बाबासाहेबांची जयंती या ठिकाणी साजरी करण्यात येणार आहे. यावेळी आलेल्या मान्यवरांकडनं श्रीफळ फोडण्यात आले, तसेच आलेल्या सर्व मान्यवरांचे आयोजकांकडनं स्वागत आणि सत्कार करण्यात आला. भव्य दिव्य डोळ्यांचं पारणं फेडणारी एकसष्ट फूट उंच मूर्ती नाशिकमध्ये प्रथमच साकार होणार आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. कार्यक्रमाप्रसंगी लक्ष्मण सावजी तसेच भाजपा शहराध्यक्ष प्रशांत जाधव, माजी नगरसेवक प्रकाश लोंढे तसेच मुकेश शहाणे, रश्मी बेंडाळे, जगन पाटील, सोनाली ठाकरे, राजेंद्र महाले तसेच राकेश कोष्टी, ज्योती कुवर, मुकेश शेवाळे, अमोल खंदारे, गणेश वाघ, प्रतिभा पवार, जयश्री धारणकर, सुबोध नागपुरे, प्रवीण चव्हाण, मामा राजवाडे, छायाताई देवांग, सुनील संसदकर, संजय साळवे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
सांगात की मी बौद्ध भूमीतून आलोय आणि त्याचा आदर्श घेऊन त्याच धर्तीवर सर्व जाती धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन सर्व धर्म समभावाची भूमिका घेऊन जेव्हा हा असा जिद्दीचे कार्यकर्ते काही लोकांनी काही पक्षाला ठराविक लोकांना जातीवादी ठरवलं होतं, काही जातीवादी पक्ष आहेत, जातीवादी पक्ष आहेत, परंतु जेव्हा सर्व धर्म समभावाची भूमिका ही जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सक्षमतेने कामकाज करत असताना आम्ही आता मात्र जात, धर्म, संघटना, पक्ष, भाषा आणि झेंड्याच्या व्यतिरिक्त जेव्हा सर्व धर्म समभावाच्या भूमिकेकडे प्रामाणिकपणे वाटचाल करीत असताना असे जर सामूहिक कार्यक्रम होत असतील तर त्या पद्धतीनं मला ह्या लोकांचा सार्थ अभिमान आहे की निस्ती जयंती.
बाळासाहेब बोलल्याप्रमाणे प्रथमच हा देखावा आहे. आम्ही बऱ्याच ठिकाणी आम्ही विचारलं, तर बाळासाहेब तुम्ही पण बऱ्याच ठिकाणी माहिती घेतली, तर हा खरंच प्रथम पुतळा आहे. आपल्या नाशिकचं नाव लौकिक होईल असं आपण हा देखावा करू आणि तुमचा आशीर्वाद असाच माझ्या पाठीशी ठेवा एवढी मी विनंती व्यक्त करतो. आणि आपण तिथे या कार्यक्रमाला आले, मी सगळ्यांचं आभार मानतो. जय भीम.
आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती येत्या चौदा तारखेला साजरी करणार आहोत आणि ही आपल्या सगळ्या सिडकोवासियांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की Mukesh Shahane and friend circle, गौरवदादा असेल, सगळेच त्याचे मित्रपरिवाराने खूप चांगला एक विडा उचलला आहे की इकडे आपण एवढी मोठी मूर्ती बाबासाहेबांची इथे उभी उभा उभारणी करणार आहोत. त्याच्यासोबत आपण पार्लिमेंट हाऊस पण इथे उभारणार आहोत. खरंच खूप आजपर्यंत सिडकोमध्ये हे कोणी केलं नव्हतं आणि हे मुकेश दादाने केलं, त्याबद्दल मी त्याचा खूप खूप मनापासून.
नगरसेवक मित्र मुकेश शहाणे, त्यांच्या सगळ्या मित्र मंडळींनी, सहकाऱ्यांनी या ठिकाणी या ज्या आयोजनाचं प्रहसन सगळं करायचं ठरवलेलं आहे, मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि त्या जे मोठ्या प्रमाणात साजरं करायचं ठरवलं त्याच्या उपक्रमाचा भूमिपूजन म्हणा, उद्घाटन म्हणा, सुरुवात म्हणा, मुहूर्तमेढ म्हणा, असं एका कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी या ठिकाणी करून मी हेच असं करणार आहे, आम्ही आहोत सगळं करणार आहोत हे माहिती होण्यासाठी म्हणून आता हा या सोहळ्याचं आयोजन केलं आणि या सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना बोलावलं. या सोहळ्याच्या निमित्तानं आपण सुरुवातीला या ठिकाणी छत्रपती शिवा तथागत गौतम बुद्धांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी प्रतिमांचं पूजन केलं, दीपप्रज्वलन केलं आणि त्यांनी आपल्याला प्रार्थना सांगितली, ते आपण श्रवण केली, आपण म्हटली आणि त्यानंतर <clears throat> या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.